जळगावात आदिवासी कोळी समाज बांधवांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर झोपा काढो आंदोलन. दहा दिवसांपासून सुरू आमरण अन्नत्याग उपोषणात सहभागी समाज बांधवाची प्रकृती खालावल्याने आदिवासी कोळी समाज आक्रमक. झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी कोळी समाज बांधवाचे अनोखे आंदोलन. जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासह विविध मागण्यांसाठी गेल्या दहा दिवसांपासून आमरण अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या आंदोलनात सहभागी आदिवासी कोळी समाज बांधवांची प्रकृती खालावल्याने तसेच प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे आदिवासी कोळी समाज बांधव आक्रमक झाले आहे. आदिवासी कोळी समाजाच्या वतीने आज तेरा जानेवारी शनिवार रोजी दुपारी दोन वाजता प्रशासन व मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाज बांधव जमिनीवर झोपून अनोखे आंदोलन केले. आमचे उपोषणकर्ते गेल्या दहा दिवसापासून उपोषणाला बसले आहेत, तरी देखील हे झोपलेल्या सरकार कुठलीही दखल घेत नसल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर झोपा काढून आंदोलन कोळी समाज बांधवांनी करीत तीव्र शब्दात निषेध केला.
आमच्या या आदिवासी टोकरी कोळी जमातीचा आमरण अन्नत्याग उपोषणाचा दहावा दिवस आहे. दहा दिवस उपोषणाला बसून झाले तरी सुद्धा या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला व यांच्या अधिकाऱ्यांना व या जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांतांना अजूनही जाग येत नाही. हे झोपेचं सोंग घेण्याचं नाटक करत आहे. मागील सव्वीस दिवसामध्ये आमचं जेव्हा उपोषण चाललं, जेव्हा या उपोषणाला आम्ही स्थगिती दिली तेव्हा या जळगाव जिल्ह्यातील तिघा सन्माननीय मंत्री महोदयांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी, सर्व प्रांत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की तुम्ही आम्हाला दोन महिने द्या, या दोन महिन्यामध्ये आम्ही तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावू. पण दोन महिन्यामध्ये आमचा कोणताही प्रकारचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. म्हणून मुद्दामहून आम्हाला दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस पासून आमरण अन्नत्याग सत्याग्रह उपोषणाला बसावं लागलं. त्या निमित्तानं आमचे दोन उपोषणार्थी श्री पुंडलिक भाऊ सोनवणे व श्री प्रभाकर भाऊ कोळी हे उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यापैकी प्रभाकर भाऊ कोळी यांची प्रकृती खूपच खालावलेली आहे. त्यांना सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे ॲडमिट केलेलं आहे व त्यांची परिस्थिती चिंताजनक आहे. सा मला सांगायला खेद वाटतो की हे उपोषण करत असताना त्यांच्या दोघा किडन्यावर इफेक्ट झालेला आहे, तरी सुद्धा ते आपले जीवन मरणाची लढाई लढत आहे. कुणासाठी? आपल्या या टोकरी कोळी समाज बांधवाला न्याय मिळाला पाहिजे, त्याचे हक्क त्याला मिळाला पाहिजे. आणि आमच्या मागण्या काय आहेत की या आदिवासी टोकरी कोळी जमातीला जो जातीचा दाखला आहे तो सुलभतेने मिळाला पाहिजे. या जळगाव जिल्ह्यातील सर्व जे सात प्रांत आहे, सात प्रांताच्या टेबलावर आमचे ज्या जमातीचे जे बांधव आहेत त्यांचे प्रकरण तिथे पडलेले आहेत, ठेवलेले आहेत. त्यांनी ज्या छत्तीस छत्तीसच्या नोंदी लावलेल्या असतील, कोणी कास्ट सर्टिफिकेट लावले असेल, कोणी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लावले असेल, कोणी इनाम ब सहा वर्ग लावलेले असेल, कोणी जागल्या कामगारची नोंद लावलेली असेल, तर आमची मागणी आहे की या नोंदीवरून तुम्ही लवकरात लवकर या जातीचा दाखला सोडीतपणे द्यायला पाहिजे. आणि या शासनाला जाग आणण्यासाठी आमचे सर्व समाज बांधव व आमचे या सर्व आदिवासी टोकरी कोळी जमातीतील महिला इथे झोपा काढो आंदोलन करत आहे. या शासनाचा निषेध करण्यासाठी, या जिल्हाधिकारी साहेबांचा निषेध करण्यासाठी व या प्रांत साहेबांचा निषेध करण्यासाठी.
चार जानेवारी दोन हजार चो चोवीसपासून मी आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे, तरी शासन आणि प्रशासन यांच्याही कुठली कुठलाही प्रतिनिधी आमच्याकडे आलेला नाही आहे. कारण की त्यांना आमच्या समाजाबद्दल काही देणं घेणं नाही. आमच्या जमातीबद्दल त्यांनी आजपर्यंत कुठलाही मार्ग काढलेला नाही. त्या त्यांना आम्ही दोन महिन्याचा अल्टिमेट दिला होता. दोन महिन्याच्या अल्टिमेटमध्ये त्यांनी आमचा कुठलाही प्रश्न सोडला नाही. त्यामुळे आम्ही आज झोपा काढो आंदोलन केलं आहे जिल्हाधिकार्यालय कार्यालयासमोर. कारण की ते झोपलेले शासन आणि प्रशासन आहे, त्यांना जागे करण्यासाठी आज आमच्या समाज बांधवांनी जिल्हाधिकार्यालयासमोर झोपा झोपा काढो आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना जागे करण्याचा प्रयत्न केला आहे.